देवीवर आली,
एकदा पाण्यातून देवीवर आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली,
लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली.
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी,
ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी,
ही घे लाकूड तोड्या कुऱ्हाड तुझी.
ही घे लाकूडतोड्या कुऱ्हाड तुझी.
अं, कुऱ्हाड कशाची होती आता?
लोखंडाची.
आणि लाकूड तोड्याची पण कुऱ्हाड कशाची होती?
लोखंडाची.
मग आता बघा तो काय म्हणतो लाकूड तोड्या. होय होय देवी ही आहे माझी,
होय होय देवी ही आहे माझी,
होय होय देवी ही आहे माझी.
होय होय देवी ही आहे माझी.
लाकूड तोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
लाकूड तोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
ek hota lakudtodya, जंगलातील लाकड तोडायचा.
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 लाकूड तोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
लाकूड तोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
लाकूडतोड्या हसाया लागला, छान छान नाचाया लागला.
पाहिलं का ह्या कवी ह्या गाण्यातून तुम्हाला काय लक्षात आलं? थांबा, गाण्यातून काय लक्षात आलं की लाकूड तोड्याची कुऱ्हाड कशाची होती?
लोखंडाची.
लोखंडाची. पण देवीनं हिऱ्याची लोखंड घेऊन आली वरी, परंतु लाकूड तोड्याने ती घेतली का?
नाही.
त्यानंतर देवी आली सोन्याची कुऱ्हाड घेऊन वरी आली, लाकूड तोड्याने घेतली का?
नाही.
त्यानंतर देवी कशाची कुऱ्हाड घेऊन आली?
लोखंडाची.
नाही, चांदीची कुऱ्हाड घेऊन आली, लाकूड तोड्याने घेतली का?
चांदीची. नाही.
त्यानंतर देवी लोखंडाची कुऱ्हाड घेऊन आली, लाकूड तोड्याने घेतली का?
हो.
का घेतली?
ती त्याचीच होती.
तीच त्याची कुऱ्हाड होती, दुसऱ्याची घेतली का त्यांनी?
नाही.
याच्यातून काय लक्षात येतं की आपली वस्तू असेल तरच आपण घ्यावी, लोकांची वस्तू उचलू लोकांची वस्तू उचलू नये, लोकांची वस्तू चोरू नये, कोणाच्या वस्तू घेऊ नये.
नाही.